श्री स्वामी समर्थ मैत्रिणी सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज व्हिडिओला अत्यंत उशीर झाला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमची माफी मागते, कारण लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ आहे आणि तयारी आपल्या केंद्राप्रमाणे पूजा करायची झाली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भरपूर मोठी तयारी करायची असते, भरपूर सेवाही करायच्या असतात आणि भरपूर वेळही लागतो. आज जणू काही घरात दिवाळी आहे असं फिलिंग मला ही पूजा बघूनच आलेलं आहे, कारण तेवढी तयारी मी केलेली आहे. आता आपण पूजेच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मांडणी सगळी करून ठेवली आहे, आता तुम्हाला एक एक करून दाखवते, मी समजून सांगते, समजून घ्या. ज्यांच्याकडे केंद्राचं मासिक नाही त्यांनी सगळं लिहून घ्या की कोणत्या बाजूला तुम्हाला काय ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला पूजेला सगळं काही सोयीस्कर पडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा बघा, ही आपली लक्ष्मीपूजनाची सगळी पूर्वतयारी आहे. ही तुम्ही दिवसभरात कधीही मांडून घेऊ शकता, असं काही नाहीये की 5लाच मांडली पाहिजे. दुपारी 12-1 नंतर तुम्ही ही सगळी स्वच्छ खालची आधी फरशी पुसायची, 2 लाल पिवळी तुमच्याकडे जी असतील ती वस्त्र अंथरायची आणि याप्रमाणे पूजा मांडून घ्यायची. ती कशी मांडायची ते मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगते. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे बघा, एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे आणि पळी भांडं घ्यायचं आहे. पळी भांडं घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आचमन करायचं आहे. भगवान श्री विष्णूंच्या 24 नावांपैकी पुढील 3 नावांनी पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे. लक्षात घ्या, श्री केशवाय नमः हे पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे. ओम नारायणाय नमः हे पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे आणि ओम माधवाय नमः हे पाणी प्राशन करायचं आहे. आणि पुढचं पाणी जे आहे ते आपल्याला तामणात सोडायचं आहे आणि नंतर म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः. आणि त्यानंतर श्री भगवान विष्णूंची 24 नावं घ्यायची आहेत, जी यूट्यूबला सर्च करा तुम्हाला मिळून जातील. ती 24 नावं घ्यायची आहेत. त्यानंतर प्राणायाम करून घ्यायचा आहे. प्राणायाम कसा करायचा हेही सर्वांना माहिती आहे. त्यानंतर मनातल्या मनात गायत्री मंत्र तुम्हाला म्हणून घ्यायचा आहे. ओम भूम ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना हातामध्ये तुम्हाला अक्षता, फूल आणि पाणी घ्यायचं आहे. अक्षतांचे हे कुठे आहेत? पिशवी कोण ना.
फूल, अक्षता आणि पाणी घ्यायचं आहे. अक्षता मी आता ह्यातल्या घेते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हातात पाणी, अक्षता आणि फूल घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. मी कृष्णा म्हणजे माझं नाव सुनेत्रा, मी सुनेत्रा कृष्णात्रय गोत्र नावाची, म्हणजे मी सुनेत्रा कृष्णात्रय गोत्र श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील आणि कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा आणि सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश म्हणजे भांडणे, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करत आहे. त्या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, शंख, घंटी, दीपपूजन करीत आहे. पुढील ध्यानमंत्र म्हणावा आणि संकल्प सोडून द्यावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपला हा संकल्प झाला. आता लगेच प्रश्न येईल, ताई हे पाणी काय करायचं? तर हे पाणी आपल्याला कोणत्याही झाडाला घालून टाकायचं आहे. आता सुरुवात करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या. आता आपल्याला हे पाणी आधी टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी मी गणपती बाप्पांना तांबणामध्ये घेते. गणपती बाप्पाचा अभिषेक करताना काही नाही, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा 11 वेळा म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि आपल्या आपल्या जागेवर, तुम्हाला जागा दाखवते, तिथे ठेवून टाकायची आहे. बरोबर या ठिकाणी मध्यभागी तुम्हाला ही मूर्ती ठेवून टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शुद्धीकरण. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, हळदी कुंकू. आता या पूजेचा जो कलश आहे त्यामध्ये हळदी कुंकू फुले वाहून गंगादी सप्तनयांचे स्मरण करत नमस्कार करावा. नमस्कार आपल्याला करायचा आहे कलशाला. त्यानंतर घंटीला, शंखास गंध, फुलं, अक्षता व्हावीत. आता तिथं माझा शंख आहे, त्याला मी गंध, फुलं आणि अक्षता लांबून वाहत आहे. लांबूनच व्हायला तरी चालेल, कारण पूजा मोठी आहे ही. शंखाला गंध, फुलं, अक्षता वाहत आहे. त्यानंतर घंटीला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहे. आणि दिव्याची पूजा ही सगळ्यात आधी इथं मी करून घेतलेली आहे. त्याला फक्त आता आपण फुलं वाहून घेऊया. दिव्याला आपण फुलं वाहून घेऊया.
घंटीला फुल वाहून घेऊयात आणि शंखाला फुल वाहून घेऊयात. ही फुलं वाहून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूजेतील दिव्याला लावलं आपण, शंखातील थोडे पाणी पूजन केलेल्या कलशात टाकावे. आता हे सगळं इथं काही करण्याची गरज नाहीये. कुलदेवतेचा टाक तामणात घेऊन कुटुंबातील सगळ्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून अभिषेक करावा व नंतर पुसून जागेवर ठेवून गंध अक्षता लावावेत. आता बघा, मी हे <coughs> आज सकाळी कुंकुमार्चन केल्यामुळं मी आता माझी कुलदेवीची जी मूर्ती आहे ती हलवत नाहीये. लक्षात घ्या, गणपतीचा अभिषेक झाल्यानंतर, घंटीचं पूजन, शंखाचं पूजन झाल्यानंतर, दिव्यांचं पूजन झाल्यानंतर तुम्हाला कुलदेवीचं तामणात घेऊन अभिषेक करायचा आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणत, आणि नंतर हळदी कुंकू लावून वाहून व्यवस्थित आपल्याला तिला जागेवर ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे मी इथं लक्ष्मी देखील मांडलेली आहे. दोघींनाही आपण गजरा घालून घेणार आहोत. सर्वप्रथम मी आपल्या कुलदेवीला गजरा घालून घेते. कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. श्री बनशंकरी देवताय नमो नमः, श्री बनशंकरी देवताय नमो नमः. आता आपण जी लक्ष्मी, मी हिला कमळगट्ट्याची माळ घातली आहे बघा, खूप सुंदर दिसते लक्ष्मी, तिला देखील आपण गजरा घालून घेणार आहोत. या लक्ष्मीला देखील आपल्याला गजरा घालून घ्यायचा आहे. इथे शेजारी तुम्हाला कुबेर देवता दिसत असतील, मी तुम्हाला थोडं मोठं करून दाखवते. हे जे आहेत ते कुबेर देवता आहेत. लक्ष्मीच्या बरोबर शेजारी कुबेर देवता आहेत, त्यांना सुद्धा छोटासा गजरा मी घालून घेते. आणि एक गजरा आपल्या स्वामींसाठी, किंवा मग या देवीला घातला तरी चालेल, कारण स्वामींना मी आज नवीन वस्त्र घातलेले आहेत. आता ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही आता मी सगळ्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुले, तुळशीपत्र वाहिलेली आहे. आता तुम्हाला यंत्रांची पूजा करायची आहे. यंत्रांची पूजा करताना लक्षात घ्या, ज्यांच्याकडे श्रीयंत्र, म्हणजे दाखवते तुम्हाला मी, ज्यांच्याकडे हे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र नाही त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला केलेल्या सुपाऱ्या तिथं ठेवायच्या आहेत. आणि त्या नसतील तर तुम्ही नवीन सुपाऱ्या दोन घ्या, त्यांना अभिषेक करा आणि त्यांना श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र मानून त्यांची पूजा करा. आता या ठिकाणी मी इथं हळदी कुंकू वाहून घेतेय श्रीयंत्राला आणि कुबेर यंत्राला नुसती हळद व्हायची असते, ती नुसती वाहून घेते आणि दोन्हीलाही मी फूल वाहून घेत आहे. आता गणपती बाप्पाला एक लाल फूल वाहून घेऊयात. गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, श्रीयंत्राची पूजा झालेली आहे, कुबेर यंत्राची पूजा झालेली आहे. धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे.
धूप आणि दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे लक्ष्मीचं नाणं आत्ता आहे, पण माझ्याकडं सापडत नाहीये, तेही पूजेत ठेवायचं आहे. तुम्हाला माहिती आहे घरातल्या शिफ्टिंगमुळं थोडंसं सामान माझं नाही सापडत आहे, त्यामुळं मला लक्ष्मीचं फक्त नाणं आत्ता सापडलेलं नाही, बाकी सगळं सामान मी मांडलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. धूप आधी प्रज्वलित करून घ्यायचा आणि सगळ्यांना ओवाळून घ्यायचा. धूपम समर्पयामी म्हणत. आणि धूप इथं समोर लावून घेऊया. आता खऱ्या अर्थानं पूजेला आपल्या सुरुवात झालेली आहे, म्हणजे पूजा आपली होत आलेली आहे. तर ती काय काय केलं मी तुम्हाला सांगते. सगळ्याला आधी आता या वस्तूंना आपण हळदी कुंकू, या देवांना आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात. सगळ्यात महत्वाची आपली ही शिरई म्हणजे केरसुनी आहे, तिला तुम्ही हळदी कुंकू लावा. तिथं कलावा बांधून घ्यायचा आहे, एक फूल वाहून घ्यायचं आहे आणि या ज्या लाह्या आहेत त्या लाह्या देखील शिरईला म्हणजे केरसुनीला लाह्या आणि बत्ताशे वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण इथं जे हे 5 गडू ठेवलेले आहेत त्याची पूजा करून घेऊया. त्या सगळ्याला सुद्धा हळदी कुंकू आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. तुम्ही मला विचारलं की धनत्रयोदशीची पूजा आणि ही पूजा सेम असते का, तर नाही, या दोन्ही पूजांमध्ये फरक आहे. धनत्रयोदशीची पूजा वेगळी आणि लक्ष्मीपूजनची पूजा वेगळी असते. आता घरातल्या लक्ष्मीला, लक्ष्मीचं सुद्धा मी इथं स्वरूप ठेवलेलं आहे. जशी मोठी लक्ष्मी ठेवलेली आहे. मातीच्या लक्ष्मीला खूप सारं महत्व असतं. ही मातीची लक्ष्मी नसेल तर घेऊन या, प्रत्येकाच्या घरात ती असली पाहिजे. ती आपल्याला नंतर मी सांगितलेल्या वेळेमध्ये तिजोरीत ठेवायची आहे, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते. आता गजलक्ष्मीची पूजा करून घेते. गजलक्ष्मी सुद्धा ठेवा, खूप महत्व आहे. अष्टलक्ष्मीपैकी एक ह्या गजलक्ष्मी असतात, त्यामुळे गजलक्ष्मीची सुद्धा या ठिकाणी मी पूजा करून घेतलेली आहे. हे बघा, इथं चांदीचं नाणं यांनी मला शोधून दिलेलं आहे, ते देखील मी पूजेत ठेवत आहे आणि त्याची देखील पूजा मी करून घेत आहे. वाटीत द्या. चांदीच्या नाण्याची पूजा करून झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघा, या माझ्या अष्टलक्ष्मी आहेत. यामध्ये सगळ्या लक्ष्मी, अष्टलक्ष्मींची पूजा का करायची तुम्हाला सांगते. श्री धनलक्ष्मी जी आपल्याला धन देते, श्री धान्य लक्ष्मी जी आपल्याला धान्य देते, आद्य लक्ष्मी जी आपल्याला नेहमी सुख स्थिर ठेवते, वीरलक्ष्मी जी आपल्या आयुष्यामध्ये विजय आणते, श्री लक्ष्मी यंत्र जे सगळ्यांना माहिती आहे, विजयलक्ष्मी म्हणजे मुलांसाठी वगैरे चांगली असते, जी सगळ्या गोष्टींवर विजय मिळवून देते. श्री गजलक्ष्मी जी हत्तींवर बसलेली असते, ती आपल्या आयुष्यात भरपूर सुख आणते. श्री संतान लक्ष्मी ही आपल्या मुलाबाळांना सुखी ठेवते आणि ऐश्वर्य लक्ष्मी ही आपल्याला ऐश्वर्य देते. हे कोणत्याही सोन्या चांदीच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि खूप स्वस्त असतं. ह्याची सुद्धा लक्ष्मीपूजनला पूजा करणं खूप खूप गरजेचं असतं. तर आपण आधी अष्टलक्ष्मीची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू आणि फूल. आणि या सगळ्या देवांना मी आधीच अत्तर लावून घेतलेला आहे. सगळ्या देवांना अत्तर तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आता वहीचं पूजन करूया. ह्या वहीवर आपण आतमध्ये शुभ लाभ लिहिलेला आहे. हे बघा, वही पेन असेल तरी चालेल. वही पेनाची पूजा या दिवशी आपल्याला करण्याला महत्व आहे. या ठिकाणी मी वहीची पूजा करून घेतलेली आहे. सगळ्यात महत्वाच्या लक्ष्मीप्रिय कवड्या, त्यांची पूजा करून घेऊया. तुमच्याकडे जितक्या असतील तितक्या ठेवा आणि मी जी पोटली सांगितलेली आहे ती पोटली तयार करून त्याची देखील पूजा आपल्याला करायची आहे. तर आता आपली पूजा ही संपूर्ण जवळजवळ झालेली आहे. आता त्यानंतर सेवा काय करायच्या ह्याचा मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ देईन, कारण जर मी आत्ता तो व्हिडिओ केला तर तो खूप मोठा होईल. आता मी तुम्हाला पूजा समजून सांगते. आता इथं दोन वाट्यांमध्ये बघा, लाह्या आणि बत्ताशे खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये. फराळाचं माझं अजून काही झालं नाहीये, एक दोन दिवसानं सगळं ताजं करणार आहे. साखर गुळ नैवेद्याला ठेवलेली आहे, धने गुळ नैवेद्याला ठेवलेली आहे. इथं धनधान्याची म्हणजे आपल्याकडे काय असेल ते सोनं आणि पैशाची पूजा करून घेतली आहे. इथं चांदीचा करंडा भांड त्याची पूजा करून घेतली आहे. कुलदेवीची पूजा करून घेतली आहे. मी तुम्हाला आरती केल्यानंतर पूजा समजून सांगते. तुम्हाला आता मी आरती एक म्हणून दाखवते, म्हणजे आपल्या व्हिडिओचा आपण शेवट करूया. बाप्पाची आरती करायची, पण मी ती तुम्हाला करून दाखवत नाहीये, अर्थातच उशीर होईल. आपल्याला लक्ष्मीची कोणती आरती करायची, कारण बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. चला तर आता आरती करूया. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासुनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदरी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेट कर विकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राज समदनाची जननी. जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्य शिव भजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी.
गायत्री निज बीजा निगमागम सारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अगदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया मटल पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, पुसोई चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर सागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. आता तुम्हाला मी व्यवस्थित पूजा समजून सांगते की ती मांडायची कशी, कारण आत्तापर्यंत मी नुसती पूजा दाखवली. सगळ्यात आधी दोन रंगाचे किंवा दोन मोठे चौरंग पाट, लाल वस्त्र जे काही तुमच्याकडे असेल ते मांडून घ्या. आपण सुरुवात करतोय आपल्या डाव्या हातानं. आपल्या डाव्या हाताला सगळ्यात आधी दिवा इथं मांडून घ्यायचा आहे. मी एक कुबेर दिवा लावलेला आहे, एक समई लावलेली आहे. दिव्याच्या बरोबर मागे मी कलश ठेवलेला आहे. म्हणजे डाव्या हाताला सुरुवात करायची कलशापासून. त्याच्या पुढं मी अष्टलक्ष्मी ठेवलेली आहे, ती तुमच्याकडं नसेल ठेवू नका. बरोबर कलशाच्या शेजारी विष्णू लक्ष्मीचा फोटो जो खूप महत्त्वाचा आहे, कुठूनही आणा पण घेऊन या. लक्ष्मी विष्णूचे पाय दाबत आहे असा फोटो आपल्याला लागणार आहे. त्याच्याबरोबर समोर आपला कुलदेवीचा टाक फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती जी मी ठेवलेली आहे. बरोबर आपले मधोमध स्वामी, कारण आपले ते गुरु आहेत. पूजेमध्ये कुठंही लिहिलेलं नसलं तरी स्वामींची पूजा ही झालीच पाहिजे, म्हणून बरोबर मध्ये इथं स्वामी ठेवलेले आहेत. त्याच्या शेजारी लक्ष्मी, गणपती, सरस्वती आणि कुबेर देवता जे दिसत नाही आहेत त्या फोटोमध्ये, खाली आहेत, त्यांचा फोटो ठेवलेला आहे. लक्षात घ्या, रचना लक्षात घ्या. त्याच्या समोर मातीची लक्ष्मीची मूर्ती जी तुम्ही आणावीच अशी माझा हट्ट आहे, गेल्या वर्षीची असेल तर तीच वापरा. तिला कमळगट्ट्याची माळ घालायची. लक्ष्मीच्या बरोबर शेजारी कुबेर देवतांचा मूर्ती मी ठेवलेली आहे. ती तुमच्याकडे नसेल तर त्याच्याऐवजी सुपारी किंवा कुबेर यंत्र ठेवावं. त्याच्याबरोबर समोर आपल्याला दक्षिणावर्ती शंख ठेवायचा आहे. त्याच्या शेजारी डायरी आणि त्याच्या शेजारी तुम्हाला केरसुणी ठेवायची आहे. याचा फोटो तुम्ही काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्याबरोबर म्हणजे स्वामींच्या समोर कुबेर यंत्र, श्री लक्ष्मी यंत्र आणि गजलक्ष्मी आणि आपल्या घरातल्या लक्ष्मी चांदीची जी आहे, हे बघा इथे दिसतीये चांदीची लक्ष्मी, तिचा फोटो.
त्याच्याबरोबर शेजारी म्हणजे गजलक्ष्मी इथं मधोमध स्वामींच्या पुढे गणपती बाप्पा आहेत, ते ठेवायला विसरू नका आणि यंत्रावर कमळगट्ट्याची माळ घाला. त्याच्या शेजारी तुम्हाला सोनं चांदी जे तुमच्याकडे आहे, जे काही पैसे आहेत रोख रक्कम, इथे चांदीचा मी करंडा, चांदीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याची पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी इथं नैवेद्य ठेवायचं आहे, म्हणजे समोर 2 वाट्यांमध्ये एकात लाह्या आणि एकात बत्ताशे ठेवायचे आहेत. साखर, गूळ, फराळाचे पदार्थ आणि त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करून धने गूळ जिथं ठेवलेले आहेत त्याच्या शेजारी वरण पुरणाचा, पूर्णावरणाचा स्वयंपाक, त्याचा नैवेद्य. या 5 बोळक्यांमध्ये 5 प्रकारची धान्य ठेवून त्याचीही पूजा करायची आहे. या नारळाची पण पूजा करायची आहे. हा नारळ घरात प्रसाद म्हणून तुम्हाला खायचा आहे. आणि इथं मी आरतीचं ताट आणि इथं आपल्याला पणत्या मी लावून घेतलेल्या आहेत. आरती मी मार्गशीर्ष पुस्तकातल्या शेवटच्या पानावरची म्हटलेली आहे. हे बघा, ही जी आरती आहे ही आरती मी म्हटलेली आहे. हे मासिक जर केंद्रात मिळालं तर घेऊन या. ह्याच्यामध्ये तुम्हाला पूजेची मांडणी दिलेली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. आणि हे बघा, ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, खूप जवळून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. लक्ष्मीपूजन मांडणी, एवढी मांडणी करून साध्या पद्धतीने पूजा केली तरीही चालेल. हळद कुंकू व्हायचं, सगळ्याला हे करायचं. त्या दिवशी सेवा कुठल्या करायच्या ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्याच्या भागात किंवा संध्याकाळच्या भागामध्ये दाखवेन. आणि तुम्हाला माझी पूजा एकदा लांबून मी दाखवते, जेणेकरून तुम्हाला ह्याचाही स्क्रीनशॉट काढून घेता येईल. हे बघा, अशा पद्धतीनं ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा संपूर्ण पूजेचा विधी जो आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीनं पूजा मांडायची आहे. आणि मी सुद्धा परफेक्ट नाही, कुणीच परफेक्ट नसतं. माझ्याकडूनही यात काहीही चुका झाल्या असतील तरी स्वामींना मी माफी मागते. आणि आजचा सुंदर छोटासा व्हिडिओ 2 मिनिटांनी इथेच थांबवते. मग ते तुम्हाला लक्ष्मीपूजनचा माझा व्हिडिओ समजला असेल अशी आशा व्यक्त करते. मी तुम्हाला सांगते, मीही 100% परफेक्ट असीनच असं नाही. काही चुकलं असेल तर स्वामींच्या चरणी माफी मागते. व्हिडिओ आवडला का सांगा. व्हिडिओला खूप कष्ट घ्यावे लागतात. ह्याच्या पुढे रांगोळी काढायची राहिलेली आहे, तीही आपल्याला त्या दिवशी काढायची आहे. आणि जी आपली लक्ष्मी केरसुनी जी आहे ती तुळशीपासून आपल्याला जशी आपण गौरीला पावलं काढतो तशी लक्ष्मीची पावलं काढत आपल्याला ती केरसुणी घरापर्यंत आणायची असते आणि मग ती पूजेमध्ये ठेवायची असते स्वामींचा जय जयकार करत. तो एक विधी मी दाखवला नाही. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला लक्ष्मीची पावलं तुळशीपासून घरापर्यंत काढून घ्यायची आहेत आणि मग ती केरसुणी घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा विजय असो किंवा जय जयकार, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणत ती केरसुनी घरात आणायची आहे. एवढाच विधी करायचा आहे. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. लहान झालाय, मोठा झालाय, मला काही माहीत नाही, मी फक्त दाखवत गेलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.